नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर आज आपण बनवणार आहोत गोसावळ्याचे कुरकुरीत भजी. तर बघा, मी इथं छोटेसे दोन गोसावळे घेतलेत, स्वच्छ धुवून दोन्हीकडचे काठ कापून घेतलेत त्याचे. मग गोसावळा आता कोणालाही जास्त ओळखत नसेल, गोसावळा म्हणजे बघितलंच नसेल. आता हा गोसावळा मी दोन्ही पण खिसून घेतले. बघा त्याचा खीस किती छान दिसतोय, एकदम अशी मस्त हिरवीगार दिसते. आता आपण त्यात डाळीचं पीठ ॲड करूया. त्यात बसल तेवढं डाळीचं पीठ घात घालायचं आहे आपल्याला. मी इथं चार चमचे म्हणजे मोठ्या चमच्याने चार चमचे ॲड केले पीठ. ओवा एक चमचा, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, लाल तिखट चवीनुसार
मला बी खरं तर लई इच्छा आहे.
आणि मीठ आणि चिमटभर सोडा टाकायचा आहे आपल्याला. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथं बघा, भजी तळण्यासाठी पीठ तयार करून घेतलं. गोसावळ्याचे भजी एकदम मस्त आणि कुरकुरीत बनतात, नक्की ट्राय करून बघा. जास्त सैलसर पण बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही पीठ आपल्याला. इथं मी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घातले. तेलामधून वाफ येते, वाफ आली की समजायचं की तेल कडलं आहे. आता मी इथं चमच्यानं सोडले पीठ. बघा मस्त भजी तळायला लागले. गोल्डन कलरचे आणि खरपूस रंगाचे आपले.